अशी door rangoli mat शिकायची आहे तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा. सुंदर अशी 5 फुटाची रांगोळी मॅट आहे ही. आणि अशा पद्धतीने मी एक प्लेट घेतली आणि ती गोल आकारात मार्जिन करून अशा पद्धतीने कट करून घेतले आहे गोलमध्ये. हे पहा, हे कॅनव्हासवरती मी कट केलं आहे मापासाठी आणि त्यानंतर 3 फोल्ड केले, 1-1 इंच वरतून खाली मेजरमेंट घेतले आहे आणि असा राऊंड सर्कल करून कट करून घेतले. लिपचा आकार तयार होतो. असा लिपचा आकार तयार झाल्यानंतर आपल्याला त्यातून 3 पाकळ्या बाजूला काढायच्या आहे. असं मेजरमेंट करून लाईन मारून मी ते कट करून घेतले आहे. आता ह्याचा आपल्याला पान बनवायचे आहे, त्यामुळे मधली जी पाकळी आहे ती कट करून घ्यायची आहे आणि ह्याचं मेजरमेंट परत तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आखणी करून घ्यायची आहे आणि वरती 1.5-1.5 इंचावरती अशा पद्धतीने थोडासा लिपचा शेप द्यायचा आहे आणि थोडी साईज पण मोठी होईल मग फ्लावरच्या खाली लावण्यासाठी. ह्याचंच मेजरमेंट मी कार्डबोर्डवरती करून अशा पद्धतीने शेप तयार करून घेतला आणि फटाफट त्याची आखणी करून घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं आहे आणि वरती 3 इंचाचं मार्जिन घेऊन अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. कट करून घेत असताना फोल्ड करत करत कपडा कट करायचा आहे. व्यवस्थित कपडा फोल्ड करून आणि पुढचा कट करून घ्यायचा आहे. पूर्ण कंप्लीट कट करून घ्यायचा आहे. हा जाडमध्ये पॅन्टचा कपडा आहे आणि 5 फुटाचा माझ्याकडे कॅनव्हास नसल्यामुळे मी हा यूज केला आहे. हे वॉशेबल पण आहे, कुठेही काही प्रॉब्लेम होत नाही आणि खूप दिवस रांगोळी मॅट टिकते पण. अशा पद्धतीने साईडने पूर्ण कट करून घ्यायचा आहे, एक्स्ट्राचा कपडा काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने ही डिझाईन तयार होत आहे. ही पहा, अशा पद्धतीने डिझाईन आपली कट करून दिसत आहे. आणि त्यानंतर आता आपण फर्स्ट पानाची बॉर्डर तयार करणार आहोत. अशा पद्धतीने ही पानाची बॉर्डर कंप्लीट केलेली आहे. मी थोडंसं खालच्या साईडने पान कमी केलेलं आहे, तर रुंद दिसत होतं तर, आणि मध्ये साईडने डार्क ग्रीन आणि मध्ये लाईट ग्रीनचा वापर करून ते कंप्लीट केलं आहे. हे पूर्ण झाल्यानंतर खूप सुंदर दिसते. आणि अशा पद्धतीने मी पट्टीला येलो कलरचा वापर करून ही येलो कलरची पट्टी कंप्लीट करून घेत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही माझ्या चुका होत असतील तर ते पण कमेंटमध्ये सांगा. काही काही मैत्रिणी सांगतात माझ्या तुमचा आवाज कमी येतो ते, आणि मग मी त्यानुसार मोठ्यानं बोलायचा प्रयत्न करते, आवाज व्यवस्थित ऐकायला आला पाहिजे. आणि अशा पद्धतीने बॉर्डर मी डार्क पिंक कलरनी कंप्लीट करून घेतलेली आहे आणि मध्ये आपल्याला लाईट बेबी पिंक पण म्हणू शकता किंवा लाईट पिंकचा वापर करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने लाईट पिंकचा वापर करून कंप्लीट करून घ्यायचा आहे आणि मध्ये व्हाईटचा एक गोल आकारमध्ये चिटकून घ्यायचा आहे आणि आपली रांगोळी मॅट तयार झाली आहे. कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.